गेल्या 1.5 वर्षात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांवर राज्य शासनानं तब्बल 611 कोटींचा खर्च केलाय. कोल्हापुरातील शाहू मिल सुरू करण्यासाठी मात्र राज्य शासनाकडे पैसे नाहीत. केवळ 90 कोटी रुपये खर्च करून जर शाहू मिल सुरू झाली तर किमान 900 लोकांना रोजगार उपलब्ध होईल. त्याकडे शासनानं लक्ष देऊन पुन्हा शाहू मिल सुरू करावी अशी मागणी कॉमन मॅन संघटनेनं केली आहे.
कोल्हापुरातील लोकांच्या हाताला काम मिळावं यासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी 120 वर्षांपूर्वी छत्रपती शाहू मिलची स्थापना केली. पण शासनाच्या अनास्थेमुळे 20 वर्षांपूर्वी शाहू मिल बंद पडली. या जागेत IIT सारखी शिक्षण संस्था सुरू व्हावी अशी मागणी 2014 साली कॉमन मॅन संघटनेनं केली होती. पण शासनानं ही मागणी मान्य केलेली नाही. एकीकडे शाहू मिल सुरू करण्यासाठी पुरेसा निधी नाही असं राज्य शासन सांगतंय. दुसरीकडे गेल्या 1.5 वर्षात विविध सांस्कृतिक कार्यक्रमांवर शासनानं तब्बल 611 कोटींचा खर्च केलाय. वास्तविक केवळ 90 कोटी रुपये खर्च केले तर शाहू मिल पुन्हा सुरू होऊ शकते आणि किमान 900 लोकांना रोजगार उपलब्ध होईल. त्यामुळे शासनानं गांभीर्यानं विचार करून पुन्हा शाहू मिल सुरू करावी अशी मागणी कॉमन मॅन संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी केली आहे.
छत्रपती शाहू महाराजांनी लोकांना काम मिळावं म्हणून स्वतःच्या पैशातून उभा केलेली शाहू मिल जी शासनाच्या अनास्थेमुळे बंद पडली ती पुनर्जीवित करा. 87-90 कोटी रुपये फक्त खर्च आहे. 900 लोकांना शहरामध्ये एका ठिकाणी काम मिळू शकेल आमची विनंती होती, ती अजूनही मान्य झाली नाही. शासनाला जे 611 कोटी रुपये 1.5 वर्षामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमावर जे खर्च करतं त्याला 97 आणि 97, 90 ते 97 कोटी रुपये खर्च करणं हे फार अवघड काम नाही आहे. शासनाला आमची नम्र विनंती आहे, कळकळून विनंती आहे की कोल्हापूरच्या भावी पिढीचा, युवकांचा आणि या शहराचा आणि जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपल्याला शाहू मिल पुन्हा रिव्हाईव्ह करायला लागेल, पुनर्जीवित करायला लागेल, जी तातडीने शासनानं करणं गरजेचं.